माझं नाव सदाशिव बराल अँड माझ्या अकॅडमीचं नाव S K B Karate Do Association of India. And माझ्या अकॅडमीमधून चार चार स्टुडंट्स, जसं सविता, आरो अँड मी कोचमधून उतरलो आणि अ, ओमकार, हे हे स्टुडंट्स माझे मॅचमध्ये काता आणि फाईटमध्ये, दोन्ही फाईट आणि कातामध्ये gold medals and silver medals आम्ही अचीव केले. टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेले All India Shitoryu Association of India आणि आम्ही ज्या टुर्नामेंटमध्ये पार्टिसिपेट केलेले आहे ते काई Western India Karate Do Association of India and and national tournament हा होता ऑर्गनाईज केलेले.
नक्की सर तुम्हाला.
नाही, अं, आम्हाला तर अं, म्हणजे प्रॅक्टिस हंड्रेड पर्सेंट होता मग आणि ते रिझल्ट पण हंड्रेड पर्सेंट आम्हाला मिळवला. त्याच्यामुळं तर मी खूप आनंद आहे, because माझ्या स्टुडंटनी खूप मेहनत केलेले आहे. अं, म्हणजे टुर्नामेंट दोन महिना आम्हाला समजलेलं की आहे पहिलेच आणि त्याच्या पहिलेच माझ्या स्टुडंट लोकांनी रेग्युलर क्लासला येऊन प्रॅक्टिस रोज करते आणि मी कधी कधी नसायचो तरी माझ्या स्टुडंट्स स्वतःच येऊन क्लासमध्ये प्रॅक्टिस प्रॅक्टिस करायचे. आता आमच्या आरोनी का कातामध्ये त्याला गोल्ड मेडल भेटलं आहे आणि फाईटमध्ये सिल्वर मेडल.
ओके.
आणि हा म्हणजे लास्ट इयर आम्ही इंटरनॅशनल मॅचला गेलेलो, दोन्हीमध्ये गोल्ड मे गोल्ड मेडल अचीव केलेलं आम्ही. बट हा टाइम फक्त त्याचा फाईटमध्ये राहिला सिल्वर, त्याच्यामुळं तो थोडा सॅड झालेला. बट आता ओके, नेक्स्ट फाईट आम्ही प्रिपरेशन करू त्यासाठी. अँड सविता अं, कातामध्ये गोल्ड अचीव केली अँड फाईटमध्ये या टाइम मेडल्स नाही आले. आणि ओमकार फर्स्ट टाइम होता त्याचा आणि क्लासला जॉईन करून फक्त दोनच महिने झालेले आहेत आणि त्यांनी सिल्वर मेडल अचीव केला या टाइमला. कमिंग आमच्या जॅन ट्वेंटी सेवनला आमच्या कोलकातामध्ये बी एस एफ त्यांच्यातर्फे टुर्नामेंट आहे. मग आम्ही तिथं जाण्याचं तयारी चालू करणार आहोत.
Aro Yadav, uh, day before yesterday in Pune, uh, National Karate Championship, I back with the uh, gold medal in kata and silver medal in fight. Uh, this is because of my grand grandparents' support and blessing, and I will thank to my uh, sir that guiding, and in future also I will play. I will continue to play in my karate and uh, achieve uh, gold medals. Thank you.
ॲक्च्युली आमच्या सोसायटीमधला हा सगळ्यात मोठा गौरवाचा विषय आहे की आरवसारखा मुलगा हा लहानपणापासनं स्पोर्ट्समध्ये, ॲक्टिव्हिटीमध्ये खूप पुढे आहे आणि प्रत्येक टुर्नामेंटमध्ये तो गोल्ड मेडल जिंकायची एक जिद्द ठेवतो आणि तो गोल्ड मेडल जिंकून आणतो. मोहनपुरम सोसायटीमध्ये आज मला वाटतं त्यांनी कमीत कमी नॅशनल चॅम्पियनशिप आणि इतर कराटेच्या चॅम्पियनशिपमध्ये सगळ्यात प्रावीण्य मिळवलं आहे आणि तो आज अंबरनाथमध्ये एकमेव असा गोल्ड मेडलिस्ट आहे की त्यांनी सगळ्या फील्डमध्ये, सगळ्या कराटेच्या इव्हेंटमध्ये गोल्ड मेडल आणलेलं आहे. ते मुलं खेळांबरोबर या अ, दुसऱ्या ॲक्टिव्हिटीमध्ये पण ते भाग घेतात, पण आरवमध्ये जो स्पार्क आहे तो त्यांनी सगळ्यांनी मुलांनी त्याचं अनुकरण करावं आणि त्याबद्दल त्यांनी पुढे वाटचाल करून मेडल मिळवायची एक आशा बाळगावी.